बरं, काय सांगाल, सकाळपासून काय चित्र दिसतं तुम्हाला सगळ्या मतदारसंघामध्ये?
सकाळपासून काही ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये खेड आणि चाकण या ठिकाणी भेटी दिलेल्या असताना ग्रामीण भागात पण उत्साह दिसतो आहे आणि शहरी भागात पण उत्साह दिसतो आहे. मतदारांना चेहऱ्यावरून एकच दिसतं की परिवर्तन करायचं आहे आणि त्या परिवर्तनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्यांचं जे हस्तांदोलन किंवा या सगळ्या गोष्टी कळून येते की मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला मतदान करताना दिसतं.
काय चित्र दिसतं तुम्हाला सगळ्या?
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचं आज मतदान होत आहे आणि खरं पाहिलं तर मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. विशेषतः खेड तालुक्यामध्ये आपण पाहिलं तर आता जवळपास 30% मतदान झालेलं आहे आणि मी तर सर्वांना आवाहन करेन की हा पवित्र मतदानाचा अधिकार आपण सर्वांनी बजावावा आणि लोकशाही अधिक मजबूत होईल यासाठी सर्वांनी मतदारांनी या ठिकाणी मतदान करावं असं आवाहन सर्वांना करतो.
सगळ्यात जास्त मोठं
थोडंसं.
मोबाईल घेऊन नाही नाही आता ऐका, 274 440.
ताकद लागलेली गावामध्ये आरडाओरडा करायला एक.